एक महत्त्वाची अपडेट समोर येते.
मोठी बातमी आहे, एमएमआरडीए ने परवानगी घेऊनच बीकेसी आणि खेरवाडी परिसरामध्ये हे ड्रोन उडवलेले होते. मुंबई पोलिसांचं स्पष्टीकरण समोर आलेलं आहे. मातोश्री परिसरामध्ये ड्रोन फिरताना आढळले होते, त्यावर आता मुंबई पोलिसांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. मातोश्री परिसरामध्ये ड्रोन नेमका कुणी उडवला हा सवाल उपस्थित झालेला होता. या संदर्भात अधिकचे अपडेट आमचे प्रतिनिधी कृष्णा सोनारवाडकर यांच्याकडून घेऊयात. कृष्णा, आपण पाहतोय एमएमआरडीए ने परवानगी घेऊनच बीकेसी आणि खेरवाडी परिसरामध्ये ड्रोन उडवला असं कळतंय. मातोश्रीच्या परिसरातही हा ड्रोन दिसलेला होता. काय अपडेट?
सेजल, आपण पाहतो की काही वेळापूर्वी ठाकरेंच्या मातोश्री परिसरामध्ये ड्रोन उडवल्यानं वेगवेगळे चर्चा रंगलेल्या होत्या. स्वतः ठाकरेंकडून सुद्धा हा ड्रोन नेमका इथे कशासाठी उडतोय हा सवाल उपस्थित करण्यात आलेला होता आणि ठाकरेच्या अनेक नेत्यांचे सुद्धा आरोप जे आहेत ठाकरे गटाचे ते सातत्यानं समोर येत आहेत. मात्र आता यावरती मुंबई पोलिसांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. एमएमआरडीए कडून बीकेसी आणि खेरवाडी परिसरातला सर्व्हे सुरू आहे आणि त्या सर्व्हेसाठी ड्रोनची परवानगी घेऊनच एमएमआरडीए हे ड्रोन उडवलेले होते आणि त्यासाठी त्या सगळ्या परिसरामध्ये सर्व्हेचं काम सुरू असल्याचं स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे. आणि मुंबई पोलिसांची परवानगी एमएमआरडीए ने घेतलेली होती आणि त्या परवानगीच्या आधारे हे ड्रोन उडवले जात आहेत. त्यामुळे कुठल्याही चुकीच्या अफवांवरती विश्वास ठेवू नका किंवा संभ्रम निर्माण करायची काही आवश्यकता नाही असं मुंबई पोलिसांनी स्पष्ट केलेलं आहे. काही वेळापूर्वी हा व्हिडिओ जो आहे तो मातोश्रीच्या एका खिडकीतून स्वतः ठाकरेंनी काढला असल्याचं कळतंय आणि त्यानंतर हे व्हिडिओ समोर आल्यानंतर मातोश्री
बरं कृष्णा, नेमके हे ड्रोन कशासाठी उडवण्यात आलेले होते या संदर्भात काय माहिती आहे?
सेजल, मुंबई पोलीसची माहिती प्राथमिक स्वरूपामध्ये देत आहे. एमएमआरडीए त्या सगळ्या परिसराचा सर्व्हे करत आहे आणि त्या सर्व्हेसाठी हे ड्रोन ओढले जात आहेत. कारण एमएमआरडीए कडून त्या सगळ्या परिसरामध्ये अनेक महत्वाचे प्रोजेक्ट सुरू आहेत, कामं सुरू आहेत आणि त्या कामांचा आढावा घेण्यासाठी किंवा त्या परिसराचा एकूणच सर्व्हे करण्यासाठी एमएमआरडीए ने तशी रितसर परवानगी ही मुंबई पोलिसांनी पोलिसांकडून घेतलेली आहे. खेरवाडी पोलिसांकडून आणि त्याचबरोबर बीकेसी पोलिसांकडून ही परवानगी जी आहे ती डीसीपी लेवलकडून घेतली जाते आणि त्यानंतरच हे ड्रोन उडवण्याची परवानगी दिली जाते. खरं तर मुंबईमध्ये ड्रोन त्याचबरोबर इतर कोणत्याही आकाशात उडणाऱ्या वस्तूंना हा पूर्णपणे निर्बंध आहेत. मात्र त्यासाठी काही आवश्यक आणि अत्यावश्यक जर कामं असतील किंवा काही महत्वाची कामं असतील तर तशा पद्धतीची परवानगी ही वरिष्ठ पातळीवरती मुंबई पोलिसांकडून घ्यावी लागते आणि एमएमआरडीने ती परवानगी घेतल्याचं कळतंय. सध्या तरी मुंबई पोलिसांकडून जी माहिती मिळते त्यानुसार एमएमआरडीने ही परवानगी जी आहे ती रितसर पत्रव्यवहार करून घेतलेली आहे आणि त्यानंतरच हे ड्रोन उडवल्याचं कळतं आहे. मात्र मुंबई पोलीस जी माहिती देत आहेत त्यानुसार सर्वेंच्या कामासाठी एमएमआरडीने ही परवानगी घेतलेली होती आणि त्यानुसारच हे ड्रोन उडवले गेलेले आहे. त्यामुळे कुठल्याही चुकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या अनुषंगानं सध्या तरी आढळत नाहीयेत किंवा संशयास्पद या गोष्टी नाहीयेत. तर एमएमआरडीची अधिकृत परवानगी या ड्रोनसाठी देण्यात आलेली होती आणि त्यानुसारच हे ड्रोन जे आहेत ते खेरवाडी परिसरामध्ये उडवले जात आहेत आणि म्हणून मातोश्री जे खेरवाडी परिसरामध्ये आहे तिथे हे ड्रोन आढळले आणि त्यावरून जो काही आता हा जो काही वाद निर्माण झालेला आहे त्यावरती आता मुंबई पोलिसांचं हे मोठं स्पष्टीकरण म्हणावं लागेल. या सगळ्या परिसरामध्ये आपण पाहतोय की एमएमआरडीने आतापर्यंत अनेक महत्वाचे प्रोजेक्ट हाताळलेले आहेत, प्रकल्प आहेत. त्यामध्ये मेट्रो असतील, ब्रिजची कामं असतील, ती सुद्धा एमएमआरडीए कडून केली जात आहेत आणि त्याच अनुषंगानं काही महत्वाच्या प्रोजेक्टच्या अनुषंगानं सर्व्हेसाठी एमएमआरडीए नं रितसर परवानगी घेऊन हे ड्रोन उडवल्याचं कळतं आहे. सध्या तरी मुंबई पोलिसांनी ही माहिती दिलेली आहे.
निश्चितच धन्यवाद कृष्णा दिलेल्या या सर्व अपडेटसाठी. तर आपण पाहतोय मातोश्रीच्या परिसरामध्ये हा ड्रोन उडाला आणि त्यामुळे मातोश्रीवर नजर ठेवण्यासाठी हा ड्रोन उडवण्यात आला अशा प्रकारचा आरोप झालेला होता. मात्र आता मुंबई पोलिसांचं स्पष्टीकरण या संदर्भात समोर आलेलं आहे.